शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व घाटी रुग्णालय दिसेल तिथे नातेवाईकांसह डॉक्टर आणि अभ्यागतही गाड्यांची पार्किंग करत आहे. घाटी प्रशासनाने वाहनांची तात्पुरती पार्किंग निश्चित केली असताना वाहनधारक नियमांचा फाटा देत नसल्याने यावेळी पाहायला मिळत आहे. घाटीमध्ये येणाऱ्या रुग्णवाहिका, नातेवाईकांच्या दुचाकी, चारचाकी, रिक्षा आणि खाजगी वाहनांमुळे घाटी परिसरात येणाऱ्या रुग्णवाहिकांना अडथळा निर्माण होत असून यामुळे अपघाताचाही धोका संभवतो. घाटी रुग्णालयात मराठवाड्यासह आसपासच्या जिल्ह्यातून रुग्ण उपचारासाठी दाखल होतात. त्यामुळे घाटीमध्ये रुग्णांना घेऊन येणाऱ्या रुग्णवाहिका, रुग्णांना भेटण्यासाठी येणारे नातेवाईक, फेरीवाल्यांची प्रचंड गर्दी असते. या वाहनाच्या घाटी प्रशासनाने पोलीस चौकी, कॅज्युअल्टी, मेडिसिन विभाग आणि बाह्यरुग्ण विभागासमोर पार्किंग निश्चित केली आहे. परंतु प्रत्यक्षात रुग्णवाहिकांना कॅज्युअल्टीसमोर गराडा घातलेला पाहायला मिळतो. रुग्णांसोबत असलेल्या नातेवाईकांकडून घाटीत कुठेही वाहने केली जातात पार्क. त्यामुळे सुरक्षा रक्षक व नातेवाईकांमध्ये वाद होतात. घाटीतील वाहनांमुळे कोंडी होत असून रुग्णवाहिकांना अडचण होते. पार्किंगचा फायदा नाहीच. घाटी रुग्णालयात येणाऱ्या अभ्यागतांसाठी बाह्यरुग्ण विभागासमोर जागेवर पार्किंगसाठी भराव टाकून सपाटीकरण केले. पण येथे तुरळक वाहने उभी राहतात. जो तो सरळ रुग्ण ज्या विभागात आहे तेथे जवळच वाहन पार्क करतो. त्यामुळे घाटीचा मुख्य रस्ता म्हणजेच वाहनतळ झाला असून सर्वत्र अस्ताव्यस्त पार्किंग दिसते. घाटीत अनेक वाटांतून घुसखोरी. घाटी रुग्णालयाची सुरक्षा भिंत जागी जागी ढासळली. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी अनेक वाटा निर्माण केल्या. विद्यार्थी त्यामुळे घाटीत कुणीही ये जा करत आहे. तसेच परिसरातील व्यावसायिक घाटीमध्ये वाहने उभी करत असल्याचे चित्र आहे. फेरीवाले, विक्रेते, पाणी आणि फळ विक्रेत्यांनी ठाण मांडले आहे. त्यामुळे घाटीत वाढलेली ही घुसखोरी थांबवल्यास वाहनांची संख्या आटोक्यात यावेळी येऊ शकते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.